आणि आता आम्ही चाललेलो आहोत माळ्यावर आणि आमच्या समोर सगळी कोकणी बाल्याची मंडळी. इकडे बघा. किती मिळाले? कुठले आहेत रे?
ए, उडाला.
ए बघ केवढे. उडणार तो.
त्याला पण घ्या हो. डोका बिको फोडून घेतला.
उडवशील काय? एक एक तरी उडवशील काय? एक पण नाही पकडलास? हे बघ, इकडे मासेमारी सुरू आहे. आणि तुझं नाव काय मित्रा? हा, श्रीमान. मासे पकडतोय आणि 2-3 मासे मिळालेत आणि आमची सगळी गँग पुढे गेले. हे बघा. आणि आता इकडे लावणी सुरू आहे नानग्याच्या घरातली, म्हणजे ओंकारच्या घरातली. तिकडे आपण चाललेलो आहोत. हे बघा, ट्रॅक्टर फिरवत आहेत लावण्यासाठी. म्हणजे बैलजोडी असायची पहिल्या नांगरण्यासाठी, पण आता हे ट्रॅक्टर जोडी आहे, I mean tractor आहे. हे बघा. आणि इकडे आमच्याकडे अशी लावणी होते आणि इकडे ही ऑलरेडी लावणी केलेली आहे. आणि हे बघा, ट्रॅक्टरने नांगरणी सुरू आहे आणि या नांगरणीमध्ये चिखलामध्ये भात रोवला जातो आणि लावणी केली जाते. हे बघा.
आणि हे बघा, इकडे लावणीची दृश्य तुम्ही बघू शकता. आणि दरवर्षी आम्ही कोकणात लावणीसाठी येत असतो. आणि हे बघा, याला आम्ही मूठ बोलतो. म्हणजे हे जे आम्ही दाड भाजतो, म्हणजे दाड जी करतो तिथली हे असे पहिले तांदूळ म्हणजे भात पेरतो आणि त्यानंतर ते पुन्हा काढतो आणि त्याची अशी मूठ असते आणि ही लावणी असते, पुन्हा करायची असते हे चिखलात. म्हणजे इकडे आता ट्रॅक्टरने नांगरणी केलेली आहे. काही ठिकाणी बैलजोडीने नांगरणी करतात, जो नांगर असतो त्याने. आणि हे बघा, इकडे सगळे लावणी करत आहेत आणि अतिशय सुंदर असं हे बघा, हे दृश्य तुम्ही बघू शकता. हे दरवर्षी अनुभवाला आम्ही आजूबाजूला तुम्ही बघू शकता. हे बघा, हे सर्व भातशेती आहे आणि तिकडे खाडीचं पात्र आहे आणि हा नारळी पोकळीच्या बागा आहेत सगळ्या. हे बघा इकडे. आणि आमची गँग आहे सर्व. आणि हे डोंगराच्या मधोमध हे गाव आहे मालपेवाडी. हे बघा, आणि हे सगळी कोकणी बाल्या आणि नादब्रह्मा फॅमिली आहे. हे बघा.
म्हणजे अगोदर का नाही सांगितलं मला? आता उत्तर.
किती मूठ लावणार आहात? हा, हे बघा आमचे सर, हे प्रोफेशनने टीचर आहेत बांद्रा येथे आणि आवर्जून गावाला येतात लावणीसाठी, नांगरणीसाठी. आणि हे बघा, त्यांना राहवलं नाहीये. आणि हे बघा, मस्त. चल, लावायचं का? हे बघा सर्व लावणीची दृश्य आणि तुम्हाला इथल्या शेतात बघायला मिळेल सर्व. हा, काढतो काढतोय. नमस्कार. हे बघा, आता इकडे लावणीची कामं सुरू आहेत आणि इकडे वातावरण तुम्ही बघू शकताय, पावसाळा सुरू आहे, अगदी जोरदार पाऊस सुरू आहे. आणि आमची सर्व कोकणीवाल्याची टीम, नादब्रह्मा मंडळाची टीम सर्व.
हे भाताच्या मोठी आहेत. त्या म्हणजे त्याला चिखल लागलेला असतो खाली आणि ते त्या धुवून देतात इथून वरून. हे बघा. आणि खाली हा इकडे हे बघा वाळ आहे, म्हणजे आपण त्याला पर्या बोलतो आणि पर्याचं पाणी आहे इकडे. आणि इकडे बघा हे मोठी धुवून नंतर मग इकडे ही ट्रॅक्टरने नांगरणी सुरू आहे आणि त्याच्यामध्ये ते बघा खत पेरतायत. आणि साधारणतः हे बघा तिकडे सर नांगरणी करतायत ट्रॅक्टरने. आणि अतिशय म्हणजे असं बोलतात ना की गावाकडे आम्ही खास याच्यासाठीच येतो, ही मजा अनुभवायला मिळावी म्हणून. आणि खास आम्ही ह्या 2 दिवसाच्या ह्याच्यामध्ये खास यासाठी इकडे आलेलो आहोत. आणि इकडे आता ह्या बघा, इकडे आता हे जे पेरणी केलेली होती ते भात आता काढत आहेत. आणि त्यानंतर हे लावणीसाठी हेच भात 2 काड्या किंवा 3 काड्यांमध्ये, 2 काड्या किंवा 3 काड्यांमध्ये ते रोवलं जातं. आणि हे बघा, बापरे एवढं. ओ जाधव, फार लवकर हात चालवा, हात चालवा. हे बघ इरला बा इरला. हा होय, लय भारी वाटते पण. आणि जोरदार पाऊस सुरू आहे हे बघा. आणि इकडे सर्व माणसे कामं करतायत, म्हणजे आमच्या आजी वगैरे असतील आणि या सगळ्या काकी वहिन्या वगैरे कामं करतायत. साधारण ते 20-25 लोक आहेत. आणि हे बघा, आणि ही मजा खूपच म्हणजे शब्दात सांगता येणार नाही. ती अनुभवायला तुम्हाला खास इकडे कोकणात किंवा जिथे भात शेती असते तिकडे यावं लागेल, तुमच्या गावाला जावं लागेल ही मजा अनुभवायला. आणि हे बघा आजूबाजूचं वातावरण बघू शकता. हे तिकडे त्या साईडला पूर्ण खाडीचा पट्टा आहे तिकडे त्या साईडला. आणि नारळाच्या आणि पोपळीच्या बागा आहेत ह्या सगळ्या. आणि साधारणतः हे बघा हे ट्रॅक्टरने नांगरणी सुरू आहे. आणि हे बघा आमचे हे ॲक्च्युली कोल्हापूरचे आहेत, पण खास ही मजा घेण्यासाठी इकडे आलेले आहेत. त्यांच्याकडे साधारणतः भात शेती होत नाही, पण ही खास मजा घेण्यासाठी ते इकडे आलेले आहेत. हे आमचे केंदळे, हे बघा, हे बघा.
आता काय आपल्याला तिकडे यायचं, ते बघ, ते छत्री आहे ना.
हा, तिकडे आहे, तिकडे खेकडे पकडायला.
तिकडे खेकडे नाही, तिथे खेकडे नाही, खेकडे तिकडे जंगलात आहे.
मग
इथे याला आहे.
आणि हे बघा, आता आपण परत चाललेलो आहोत घराकडे.
चला ना.
आता लावणी आपण बघायला आलेलो होतो. ते ट्रॅक्टरने नांगरणी करत होते आणि लावणी लावत होते. सो आता आपण घराकडे चाललेलो आहोत. त्यानंतर आपण जाणार आहोत घरी घेऊन. तर असेच व्हिडिओवर बनवून राहा. तोपर्यंत धन्यवाद.